MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सावधान,भिमकुंड मध्ये झाली फसवणूक, आता बोटोणीतही होणार फसवणूक. जनकल्याण समिती यवतमाळच्या वतीने सावित्रीबाई फुले निवासी आश्रमशाळा ठाणेगाव भिमकुंड येथे बोटोणी रुग्णालयाप्रमाणेच उघडण्यात आली होती. शासन मान्य शाळा असल्याचा मोठा गाजावाजा या संस्थेच्या वतीने करण्यात आला होता. अनुदानित तत्वावर आश्रमशाळा असल्याचे दाखवून पदभरतीसाठी वृत्तपत्रातून जाहिरात देण्यात आली होती. 24 जानेवारीला मोठ्या संख्येत मुलाखती पार पडल्या होत्या. मात्र तब्बल 7 महिन्याचा कालावधी होऊनही ही आश्रमशाळा अस्तित्वात आलेली नाही. त्यामुळे भिमकुंडमध्ये बेरोजगार बांधवांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली असून या प्रकरणी एका पीडिताने मारेगाव पोलिसात तक्रार केली आहे. सुधाकर पुरके, भिमकुंड, तालुका घाटंजी असे पीडित तक्रारकर्त्याचे नाव आहे. या तालुक्यातील ठाणेगाव भिमकुंड येथील सुधाकर किसन पुरके यांचे गट क्रमांक 5 मध्ये जनकल्याण समितीद्वारा संचालित सावित्रीबाई फुले आश्रमशाळा उघडण्यासाठी भाडे करारावर जमीन घेतली होती. सुधाकर पुरके यांना मोबदल्यात शिपाई या पदावर कायमस्वरूपी लेखी नियुक्ती दिली होती. मात्र या ठिकाणी संस्थेच्या आश्रमशाळेचा नामफलक लावण्याशिवाय कुठलीच पदभरती झालेली नाही. या आश्रमशाळेतील 25 जागेसाठी पदभरतीसाठी मुलाखती पार पडल्या असून पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले आहे. मात्र ती शाळाच अस्तित्वात नसल्यामुळे नोकरी करायची कुठे असा प्रश्न नियुक्ती झालेल्या इच्छुकांसमोर उभा ठाकला आहे. भिमकुंड परिसरात बेरोजगारांना फसवून आता बोटोणी येथे फसवण्यासाठी अटल बिहारी वाजपेयी ग्रामीण रुग्णालयाचा नाम फलक लावून पदभरतीसाठी मुलाखती घेतल्या आहे. त्यामुळे येथेही फसवणूक होणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष थारकर तथा मारेगाव शहरातील रवी काळे, मंजुषा तिरपुडे, आयुब राजू विस्पुते यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पोलिसात दिलेल्या तक्रारीतून पीडित सुधाकर पुरके या आदिवासी बांधवांनी केली आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.